Welcome to my channel. नमस्कार सर्वांना. डोहाळ जेवण. जेव्हा एक स्त्री गरोदर असती तेव्हा तिची सातव्या महिन्यात किंवा नवव्या महिन्यात चोळी करतात. चोळी म्हणजे काय, तिला जे जे काय काय खाऊ वाटतं ते सर्व पदार्थ आणतात, मिठाई आणतात, फळं आणतात. मग तिची आपण गरोदर जेव्हा राहते ना ती, तर सात महिने आपण तिची चोळी वगैरे करत नाही. चौथ्या महिन्यामध्ये चोर चोळी करतात, म्हणजे गपचूप चोळी करतात. आणि मग सातव्या महिन्यात किंवा नवव्या महिन्यामध्ये सर्व महिला येऊन हळदी कुंकू लावून तिला औक्षण करून मग तिची ओटी भरतात. कोणी साडी आणतं, कोणी म्हणजे खुशीने पैसे देतात, गिफ्ट देतात. म्हणजे तिला आनंदी ठेवण्याचा आपण प्रयत्न पण करतो आणि ती आनंदी राहावं असं आपल्याला वाटतं, म्हणून एक असा कार्यक्रम पण करतात की ती खुश राहावी. आणि कसं जेव्हा ती गरोदर असते ना, जेवढी ती आनंदी राहील ना तेवढं तिला छान वाटते, तब्येत पण तिची छान राहते. म्हणून अशा प्रकारे आपण चोळी करतो. मग जेवण वगैरे बनवतो, खूप छान छान करतात, म्हणजे आपल्या सोयीनुसार आपण करतो, जसं आपल्याला म्हणजे परवडल असं करतो आपली जप म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने पण करू शकतो. फंक्शनमध्ये करू शकतो, मोठा कार्यक्रम करू शकतो, घरगुती करू शकतो, छोटंसं करू शकतो. पण शेवटी आनंदाला महत्त्व आहे, तुम्ही कसंही करा. का डोहाळा जेवण म्हणजे डोहाळा जेवण आहे ना, चोळी म्हणजे चोळी, सातव्या महिन्याची चोळी, नवव्या महिन्याची चोळी. त्याच्यामुळे ती खूप खुश होती. आणि मग तिची आम्ही दृष्ट वगैरे काढली. मग गाणे लावले होते आम्ही, कोणी येणार येणार हे गाणं मराठी लावलं. मग सगळ्यांनी तिला औक्षण करून ते गाण्यावर आम्ही एक छोटंसं डान्स पण केला. त्यांनी जेवण वगैरे बनवलं होतं खाली. खाली म्हणजे त्यांनी पहिल्या मजल्यावर राहतात ना, मग घरात एवढं सगळं लोकं बसत नाहीत म्हणून त्यांनी जेवण वगैरे बनवतात, स्वीट बनवतात. प्रत्येकजण तिची ओटी भरतात, ब्लाऊज पीस भरतात, कोणी साडी आणतं, कोणी फळं आणतं, ओटी भरायचं. मग मिठाई तिला खाऊ घालतात. म्हणजे ती खुश राहील एवढंच आपण प्रयत्न करतो. फोटो वगैरे काढले मग सर्वांनी आम्ही, असे सॉंग्स केले, बॉल लावले, बॉल नाही फुगे, फुगे लावले आम्ही आणि ते फोडले. ही तिची बहीण आहे मोठी, बघा अशा प्रकारे मस्त डान्स केला, एन्जॉय. तर आम्ही अशा प्रकारे एन्जॉय केला. <laughs> तिला खूप आनंद झाला. <laughs> प्रत्येकाने फुगे फुगवलेले अशा साडीमध्ये लावून फोडले ती. <laughs> खूप हसत होते ते सगळे, कारण सॉंग्स लावलं होतं मोठा, त्याच्यामुळं आप आपण आवाज म्यूट केलेला आहे पूर्ण. हे बघा ही कशी फोडली. <laughs> हं. एक सांगत होती असं नाही असं करा, पण ते कसं आहे, छोटी छोटी मुलं खूप, हिचं हिचं तर फुटलाच नाही फुगा <laughs> लवकर. मग शेवटी आली आपली आई होणार, आई होणार, बाबा होणार. पहिल्यांदा खूप खुश असतात सर्वजणी. एवढंच की बाळ व्यवस्थित, आई व्यवस्थित, सुखरूप बाळंतीण व्हावे ही आपण देवाजवळ प्रार्थना करूया. बाळ आणि बाळंतीण बस. स्वामी समर्था सर्वांना सुखी ठेव, प्रार्थना करू.